सीमा भागातील दूध उत्पादकांवरील अन्याय दूर करा राजू पवार यांची प्रतिक्रिया पंचवीस फेब्रुवारी पर्यंत संघांना मुदत अन्यथा आंदोलन महाराष्ट्रातील दूध संघाने कर्नाटक सीमा भागातील दूध दर कमी करून दूध उत्पादकांवर मोठा अन्याय केलेला आहे त्यामुळे दूध संघाने कोणताही भेदभाव न करता दूध उत्पादकांना महाराष्ट्राप्रमाणे दर द्यावा तसेच येत्या पंचवीस तारखेपर्यंत यावर योग्य तो तोडगा न निघाल्यास कोगनोळी टोल नाक्यावर दूध उत्पादकांच्या वतीनं तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा कर्नाटक राज्य रयत संघटनेचे राज्य कार्याध्यक्ष राजू पवार यांनी माध्यमांशी बोलताना दिला पुढे ते म्हणाले गेल्या अनेक वर्षापासून सीमाभागातील दूध संघाकडून महाराष्ट्रातील दूध संघांना दूध पुरवठा केला जातो संघाने एक पासून म्हैस दुधासाठी प्रति लिटर तीन रुपये तर गाय दुधासाठी साडेचार रुपये कपात केली आहे यामुळे दूध उत्पादकांच्यावर अन्याय होत असून सीमाभागातील दूध संस्थान नोंदणीकृत असून दूध संघाकडून दूध दराबाबत असा भेदभाव करणं योग्य नाही याबाबत आम्ही निपाणी तहसीलदार जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलेलं असून सध्या महागाईमध्ये शेतकरी भरडला जातोय अशा स्थितीमध्ये दर कमी करणं योग्य नसल्याचे सांगितले या प्रसंगी तालुकाध्यक्ष बंटी पाटील उपाध्यक्ष बबन जामदार कार्याध्यक्ष मधुकर पाटील नामदेव साळुंके बाबासो पाटील मयूर पोवार सागर पाटील रमेश कोळी अक्षय पाटील संतोष पाटील मारुती लाड संजय नाईक बजरंग पाटील कुमार पाटील किरण हक्केरी राजू पाटील राजू कांबळे सुरेश वायकर शिवाजी वाडेकर चिन्नू कुळवमोडे आदी उपस्थित होते या गोकुळ संघाची स्थापना झाल्यापासून जे काय बेळगाव जिल्हा असेल सीमा भाग कर्नाटकातून जास्तीत जास्त दूर पुरवठा आम्ही करत आहोत मात्र आत्ताच्या सध्याच्या संचालक मंडळाने जे काय घेतलेला निर्णय आहे म्हशीच्या दुधाला तीन रुपये दर कमी केलेला आहे आणि गायीच्या दुधाला साडेचार रुपये दर कमी केलेला आहे आणि तो दर जे कमी केलेला आहे तो आम्हाला दिला का पाहिजे कारण महाराष्ट्र वेगळा आणि कर्नाटक वेगळा असा भेदभाव न करता कारण ज्या काही आमच्या संस्था रजिस्टर्ड संस्था आहेत आणि गोकुळ संघाच्या नियमा आटीप्रमाणे आम्ही दूध घालतोय कुठलाही गोकुळ संघाचा नियम आटी आम्ही काय मोडलेली नाही त्या असताना महाराष्ट्र वेगळा आणि कर्नाटक वेगळा जो काही संचालक मंडळाने भेदभाव केलेला आहे तो भेदभाव न करता सरसकट कर्नाटक महाराष्ट्र गायीच्या आणि दूध म्हशीच्या जो फॅट प्रमाणात दर प्रमाण होता तो पूर्वीप्रमाणात जो दर आहे तो द्यायला पाहिजे आणि त्या पद्धतीनं जर दर न दिल्यास आम्ही रहीत संघटनेच्या वतीनं सर्व दूध उत्पादक शेतकरी काही सामाजिक संस्था असतील सामाजिक संघटना असतील या सर्वांच्या वतीनं पंचवीस तारखेपर्यंत हे जे काही निर्णय घेतलेला आहे संचालक मंडळानं त्यांनी तो माघार घेतला पाहिजे आणि पूर्वीप्रमाणात जो काही दर आहे तो सरसकट आम्हाला दिला पाहिजे आणि त्यासाठी आम्ही तहसीलदार साहेब असतील जिल्हाधिकारी साहेब असतील एस पी साहेब असतील गोकुळ संघाचे मॅनेजमेंट चेअरमन संचालक मंडळ असतील प्रशासनानं आम्ही त्या अगोदर पूर्वत निवेदन देऊ आणि निवेदन देऊन हा जे घेतलेला निर्णय तो चुकीचा आहे आणि फार मोठा शेतकऱ्यांच्यावर दूध उत्पादकावर अन्याय आहे कारण आता सध्याची परिस्थिती अशी आहे की वैरण मागलेली आहे खाद्य मागलेलं आहे बऱ्याच गोष्टी मग मागलेलं आहे आणि अशा परिस्थितीत पूर्ण नुकसान झालेलं आहे आता शेतकरी पूर्ण कर्जाच्या थरुळ्यात पडलेला आहे शेतकरी आत्महत्येच्या मार्गाला लागलेला आहे आणि एक जोडधंदा म्हणून संसाराला असणारा दूद दूधधंदा आहे दुधाचा धंदा आहे त्यावर सुद्धा हे सरकार प्रशासन गंडात आणत आहे तेव्हा हे लवकरात लवकर तिने निर्णय माघार घ्यायला पाहिजे आणि सरसकट गाईचं दूध असेल म्हैशीचं दूध असेल ज्याप्रमाणे महाराष्ट्राला देतात त्याप्रमाणे कर्नाटक महाराष्ट्र न भेदभाव करता तो दूध पूर्व केला पाहिजे आणि जर न केल्यास पंचवीस तारखेपर्यंत के त्यांना आम्ही मुदत देतोय आणि पंचवीस तारखेपर्यंत जर त्यांच्यात काही रिपेरी न झाल्यास कोगनोळी टोल नाक्याजवळ सर्व शेतकरी शेतबांधव असतील सामाजिक संस्था असतील विविध संघटना असतील त्यांना आम्ही आवाहन करतो की कोगनोळी टाक टोल नाक्यापाशी पंचवीस तारखेला तीव्र प्रकारांचा आम्ही रहीत संघटनेच्या वतीनं आणतो हिरकण न्यूज करिता कर्नाटक संपादक बबन जामदार मानकापूर